सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 26 ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर 26 ऑगस्टला कोणता खास दिवस आहे? तर 1971मध्ये प्रतिनिधी बेला अब्जू DNY यांच्या आदेशानुसार आणि 1973मध्ये मंजूर झालेल्या अमेरिकन काँग्रेसने 26 ऑगस्ट हा दिवस महिला समानता दिन म्हणून घोषित केला आणि महिलांना मतदानाचा अधिकार देणाऱ्या 19व्या घटनादुरुस्तीच्या 1920च्या प्रमाणीकरणाच्या स्मरणार्थ ही तारीख निवडण्यात आली. आता आपण 26 ऑगस्टला घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहूया. 1303 अल्लाउद्दीन खिलजीने चित्तोडगड जिंकले. 1998 मायकल अँजेलो याने पिएटा या जगप्रसिद्ध शिल्पकृतीच्या कामास सुरुवात केली. 1768 कॅप्टन जेम्स कुक पहिल्या सफारीवर निघाले. 1791 जॉन फिच यांना स्टीमबोटसाठी अमेरिकेचे पेटंट देण्यात आले. 1883 सध्याचे इंडोनेशिया बेटावरील क्राकाटाऊ ज्वालामुखीच्या उद्रेकात 136 गावे उद्ध्वस्त, 36,000 लोकांचा बळी. 1944 दुसरे महायुद्ध, चार्ल्स गॉलने पॅरिसमध्ये प्रवेश केला. 1972 जर्मनीतील म्युनिच येथे 20व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात. 1994 लोन टेनिसपटू रमेश कृष्णन आणि मध्यम पल्ल्याचा धावपटू बहादूर प्रसाद यांना के. के. बिर्ला फाउंडेशनचा पुरस्कार जाहीर. 1996 दक्षिण कोरियात 1979मध्ये झालेल्या लष्करी कटाबद्दल माजी अध्यक्ष चुन दू वान यांना मृत्यूदंडाची तर त्यांचे उत्तराधिकारी प्रो ताय ऊ यांना 22.5 वर्ष कारावासाची शिक्षा. 2020 फोर्ब्सच्या यादीनुसार ॲमेझॉनचे मुख्य कार्यकारी अधिकारी जेफ बेसोस 200 अब्ज डॉलरपेक्षा अधिक कमाई करणारे पहिले व्यक्ती ठरले. आता आपण 26 ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1740 हॉट एअर बलूनचे शोधक जोसेफ मायकॉल मॉन्टगॉफर यांचा जन्म. 1743 आधुनिक रसायनशास्त्राचा जनक अँटाईन लॅव्हाझियर यांचा जन्म. 1910 भारतरत्न तसेच नोबेल पारितोषिक विजेत्या समाजसेविका मदर तेरेसा यांचा जन्म. 1922 समाजवादी विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ, राजकारणी, लेखक, महाराष्ट्र विधानसभेचे सभापती ग. प्र. प्रधान यांचा जन्म. 1927 प्रख्यात वास्तुविशारद बी. व्ही. जोशी यांचा जन्म. 1928 हिरो सायकलचे सहसंस्थापक ओमप्रकाश मंजाल यांचा जन्म.
1897 दक्षिण कोरिया देशाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष, कार्यकर्ते आणि राजकारणी युन पोसून यांचा जन्म. 1882 जर्मन भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार जेम्स फ्रँक यांचा जन्म. 1873 अमेरिकन अभियंते आणि शैक्षणिक ऑडियन ट्यूबचे संशोधक ली डी फॉरेस्ट यांचा जन्म. 1792 उरुग्वे देशाचे चौथे राष्ट्राध्यक्ष, सैनिक आणि राजकारणी मॅन्युअल ओरिबे यांचा जन्म. 1789 काजर पर्शिया देशाचे राजपुत्र अब्बास मिर्झा यांचा जन्म. 1676 युनायटेड किंगडमचे पंतप्रधान, इंग्रजी राजकारणी रॉबर्ट वॉलपोल यांचा जन्म. 1596 बोहेमियन राजा फ्रेडरिक व्ही इलेक्टर पॅलाटिन यांचा जन्म. आता आपण 26 ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1723 डच सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ अँथनी व्हॉन लिवेनहॉक यांचे निधन. 1948 नाटककार तसेच नवाकाळ वृत्तपत्राचे संस्थापक कृष्णाजी खाडिलकर यांचे निधन. 1955 मुंबई मराठा साहित्य संघाचे संस्थापक अ. ना. भालेराव यांचे निधन. 1955 मल्याळी चित्रपट अभिनेते बालन के नायर यांचे निधन. 1974 पॅरिस ते न्यूयॉर्क ही 5800 किलोमीटर विनाथांबा विमानोड्डाण स्पर्धा 33.5 तासात जिंकणारा वैमानिक चार्ल्स ऑगस्टस लिंडबर्ग यांचे निधन. 1999 डेव्हिस करंडक लॉन टेनिसपटू नरेंद्रनाथ यांचे निधन. 1993 फिनिश वास्तुविशारद कालेवा चर्चचे रचनाकार रीमा पिटिला यांचे निधन. 1987 जर्मन रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार जॉर्ज विटिंग यांचे निधन. 1977 जर्मन अमेरिकन लेखक आणि चित्रकार जिज्ञासू जॉर्ज निर्माते H. A. रे यांचे निधन. 1921 हंगेरी देशाचे पंतप्रधान, हंगेरियन न्यायशास्त्रज्ञ आणि राजकारणी सांडोर वेकर्ले यांचे निधन. 1871 अमेरिकन प्रकाशक चार्ल्स स्क्रिब्नर सन्स कंपनीचे संस्थापक चार्ल्स स्क्रिब्नर पहिले यांचे निधन. 1728 सार्डिनिया देशाच्या राणी ॲन मेरी डी ऑलेन्स यांचे निधन. 1713 फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ, प्रेशर कुकरचे निर्माते डेनिस पेपिन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 26 ऑगस्टचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.